लासूरच्या घराघरात, लासूरकरच्या मनामनात Hello Lasur टीव्ही. आपल्या आसपास घडणाऱ्या चालू घडामोडीवर नजर ठेवण्यासाठी पाहत.
अ, इथे गणेश भाऊ गाजरे पाटील यांच्या या जय बाबाजी हॉटेलचे शुभेच्छा देत आहे आणि आशीर्वाद दिलेला आहे. आपण बाबाजीकडनं दोन शब्द अ, मार्गदर्शन करावं मी अशी त्यांना विनंती करतो हॅलो लाईटचं लासूरची चॅनलच्या माध्यमातून.
नाव काय?
जय बाबाजी, जय बाबाजी.
आज या लासूर नगरीच्या परिसरामध्ये विशेष हायवे रोडवर केले की जय बाबाजी हॉटेल्स याचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं असताना की उपस्थित असलेले सर्व अनेक आमचे जय बाबाजी हॉटेलचे मालक आणि चालक वेगळे आमचे गणेश भाऊ तसेच त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांचे सर्व सेवक म्हणून प्रथमतः ज्या बाबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हॉटेलचं शुभा शुभारंभ झाला आणि ज्या बाबांच्या <coughs> बाबांच्या आशीर्वादाने या हॉटेलची प्रगतीकडे वाटचाल आता चालू राहणार आहे.
नमस्कार, जय बाबाजी. आपण आहात मुंबई नागपूर हायवे रोडला अ, मार्केट अ, ब- कांदा मार्केट समोर. आज जय बाबाजीच्या हॉटेलच्या या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी श्री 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 स्वामी शांतिगिरी महाराजांनी भेट दिलीत. थेट आपण मालकाशी चर्चा करणार आहोत, बघून घेऊया. आणि हॉटेल सुंदरशी बनवलेलं, इथे व्हेज मसाला डोसाला स्पेशलिस्ट, इडली सांबर, साऊथ इंडियनचे स्पेशल इथे जेवण मिळणार आहे. तर चला, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था, सुंदर शाकाहारी जेवण इथे मिळणार आहे. ते थेट आपण जाणून घेऊया गणेश भाऊकडे. आणि गणेश भाऊ, या ठिकाणी आपण आहात. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण मुंबई नागपूर हायवे रोडला एक्झॅक्टली कांदा मार्केट समोर ही हॉटेल सुरू करण्यात आलेली आहे आणि आताच थोड्या वेळापूर्वीच शांतगिरी महाराजांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण या गणेश भाऊ अ, गाजरे पाटील यांच्याशी. तर मला सांगा गाजरे पाटील, आपण आता ही हॉटेल सुरू केली, आताच अ, शांतिगिरी महाराजांनी तुम्हाला शुभेच्छा सुद्धा दिल्या, मार्गदर्शन दिलं, आशीर्वाद दिला आणि आता तुम्ही अ, ग- म्हणजे ग्राहकांना काय सांगणार, नवीन काय काय तुमच्याकडं आज? म्हणजे ज- जसं सावंगी चौकामध्ये फक्त ज्यूस होतं थंडगार, या ह्या याच्यामध्ये तुम्ही आज काय बदल केलेले या हॉटेलमध्ये? आणि आपण बघा, आता हॉटेल खूप मोठी आहे, आपण बघू शकतात. पुन्हा एकदा आपण चर्चा करूया गणेश भाऊ सोबत.
सर्वांना जय बाबाजी. माझं नाव आहे गणेश नानासाहेब पाटील गाजरे, राहणार हाडा पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर अ, मी पंचवीस वर्षापासून आपण या धंद्यामध्ये आहे. तर आपण साऊथ इंडियन पूर्ण आयटम आणलेले आहे. इडली, सांबार, मसाला डोसा, उत्तप्पा, जे बी आयटम असेल ते पूर्ण आणलेले आपण साऊथ इंडियनचे. त्याच्यानंतर आपलं प्लस लस्सी व ज्यूस सेंटर. तर त्याच्यामध्ये आपल्याकडं बाजरा मस्तानी, dry fruit, mix juice, pineapple, अंजीर, चक्कू, जेवढे फ्रूट असेल तेवढे ज्यूस आपल्याला उपलब्ध होणार आहे.
वा.
हा, तर अ, समजा जय बाबाजी भक्त परिवाराला एकच विनंती करतो की आपल्या हॉटेलला हा.
नक्कीच. अं, सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, जय बाबाजी, नमस्कार. हॅलो लासूरच्या माध्यमातून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जय बाबाजी, जय महाराष्ट्र. मी अँकर विनोद बागुल.